स्टार प्रवाहवरील yed lagla premach ही प्रेक्षकांची आवडती मालिका. अल्पावधीतच या मालिकेने प्रेक्षकांचं मन जिंकले. तर मालिकेत आपल्याला Bigg Boss fame Vishal Nikam आणि jay dudhane ही जोडी पाहण्यास मिळाली. मात्र जयने आता या मालिकेतून निरोप घेतलाय. तर जयने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत ही मालिका सोडण्यामागचं कारण सांगितलं आहे. मी एक महिन्यापूर्वीच माझ्या वडिलांना गमावलं असून माझे आणि माझ्या कुटुंबाचे मोठे नुकसान झाले. अनेक वैयक्तिक कारणांमुळे मी स्टार प्रवाहावरील yed lagla premach या मालिकेत यापुढे काम करू शकत नाहीये. मात्र कलाकार आणि चॅनेलसोबत काम करणं हा एकंदरीत खूप छान अनुभव होता. मला आशा आहे की तुम्ही यापुढेही या मालिकेवर प्रेमाचा वर्षाव करत राहाल. मी सर्वांना शुभेच्छा देतो, असं लिहित जयने या पोस्टमधून मालिका सोडण्यामागचं कारण स्पष्ट केलंय. तर मालिकेत आता इन्स्पेक्टर जय घोरपडे ही भूमिका अभिनेता sangram salvi साकारणार आहे. yed lagla premach ही मालिका तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.